महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे संजय भुसकुडे साहेब आलेले आहेत. सर बघा ना सर, या.
देश भर में जन्माष्टमी का
नम्रता
आगे देश भर में जन्माष्टमी का उत्सव बड़े ही धूमधाम के साथ मनाया जाता है, लेकिन मुंबई में इसकी एक अलग ही छटा जो है वो देखने को मिलती है। साहस और संस्कृति का प्रतीक के त्योहार के मौके पर यहाँ पर आप देख सकते हैं कि दही हांडी का उत्सव जो है यहाँ पर इस तरह से मनाया जाता है। और मुख्य तौर पर आप देख सकते हैं कि एक महिला पथक है मुंबई के दादर इलाके में आइडियल डिपो के ठीक सामने
टाळ्या वाजून सगळ्यांनी तिला जोरदार सहाय्य करा. टाळ्या वाजून तिचं प्रोत्साहन वाढवा.
दही हांडी का आयोजन
अतिशय सुंदररित्या तिने पहिली सलामी दिलेली आहे.
35 फुट ऊंची ये दही हांडी यहाँ पर लगाई गई है, जिसको फोड़ने के लिए सबसे पहला जो मान है वो महिलाओं की टोली को मिलता है और उसके बाद यहाँ से मुंबई के अलग अलग इलाकों में टोलियां जो है वो दही हांडी फोड़ने के लिए निकलती है। हर साल की तरह इस साल भी उसी तरह का जोश जो है वो देखने को मिल रहा है।
सावंत सावंत
अगर पूरे मुंबई और MMR reason की बात की जाए तो लगभग 1300 जगहों
गाणं लावा जोर, एक ठेका होऊन दे.
dahi handi जो है वो मनाई जा रही है। उसके बड़े बड़े आयोजन जो है वो किए जा रहे हैं। सबसे बड़ा इनाम जो है ठाणे के सांस्कृतिक प्रतिष्ठान की तरफ से रखा गया है। 25 लाख रुपए का इनाम जो है रखा गया है।
पुढे गाड्या,
अगर वर्ल्ड रिकॉर्ड जो है वो तोड़ा जाता है तो लगभग
ज्यांच्या कोणाच्या बाईक आहेत त्या काढून घ्या. कोणाच्या बाईक आहेत बाईक काय म्हणते बाबूसाहेब?
इनाम जो है वो दिया जाएगा। और मुख्य तौर पर अगर देखें
गाड्या आणि कोणा बोलो ना,
इस तरह का
बोलो बोलो.
देखने को मिल रही है और जगह जगह पर गोविंदा आला रे आला नारे जो है वो लगाए जा रहे हैं। कैमरा पर्सन संदेश के साथ रौनक कपूर।
थांबा, असं असं थांबा.
आता मला एक सांगा, डोळे आहे का मागे?
तू ये ना बाळा पुढे, मी तुला धरतो. असं बस, खाली बस, खाली बस. तू पण बस, बसशील ना? जरा मागे त्यांना बसायला दे छोट्याला, जरा थोडं मागे बसशील ना व्यवस्थित? बस. जरा गाड्या घेऊया, गाड्या मागे घ्या.
हा, गेलं का? अच्छा,
लावून टाकू मग सगळे.
Very good.
ही मंडळ आम्ही बसवलं.
हो,
आमच्या मंडळामध्ये आम्ही पुढे करतो.
अच्छा, नमस्कार.
अरे ये ये ये. अरे वा,
अरे नाही नाही, अरे नको असं असं काढा.
या या पुढे हो. पण हे सगळं करतो ते यांच्या सहकार्याने, सगळं ओळखत असणार.
अंधशाळेची मुलं आली का अजून?
येतील.
हे गाद्या चांगल्या टाक, गाद्या चांगल्या टाकल्या.
राजेश ये रे, त्याला पुढे पाठव.
हा दुसरा संघ आहे का? तोच संघ आहे का? हा तोच संघ आहे का दुसरा संघ आहे?
दुसरा.
तर मंडळी, या ठिकाणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जनसंपर्क अधिकारी संजय भुसकुटे सर आलेले आहेत, त्यांचं आपण स्वागत करतो आहोत. त्याचबरोबर इथे एक महिला मंडळ दहीहंडी लावत आहे.
अच्छा, ही चुकीची आहे, ही खूप मोठी आहे. अच्छा,
LIC खात्याचं हे मंडळ आहे आणि हे महिला मंडळ आता ही दहीहंडी फोडत आहे.
LICने पण या दहीहंडीसाठी चांगल्या प्रकारे आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. बोला, महिलांची दहीहंडी 2024 आता पुढे सगळ्यांनी टाळ्या वाजवा, जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळेल. महिलांना प्रोत्साहन देणं आपलं कर्तव्य आहे.
कृष्णा, तेजस्विनीचं आता करूया आणि त्याच्यानंतर तू लाईनी प्रगती काय आता तेजस्विनी तर्फे फोडण्यात आल्यानंतर प्रगती प्रभादेवी. प्रगतीवाले तयार राहा, प्रगतीवाले तयार राहा.
किती वाजेपर्यंत? 2 8 पण चालतंय.
1.5, 2, 2.5. एक मिनिट, कृष्णा कृष्णा. महिलांची दहीहंडी 2024 महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, साईदत्त मित्र मंडळ, बाबूशेठ आणि आयडियल यांच्या वतीने होणारी दहीहंडी दरवर्षी आता याचा एक 28वां वर्ष आहे. सावंत.
तो गणपती स्क्रिप्ट तयार आहे ना सगळं? हा, आता आपण हे लवकरच सुरू करू, उद्या फायनल करू. बोलून उद्या बरोबर फायनल करून देतो.
सलोनी, सेलिब्रेटिंग त्यांना फोन करून घे, सेलिब्रेटिंग त्यांना.
सर, ट्रॉफी घ्यायची, एक मिनिट जरा मागे.
हे माहिती पुढे फोन केलं का सगळ्यांना? सर कुठे? नाही, सर कुठे?
एकदा जोरात बोला, ए जोरात बोला हे घ्या.
एक टाइम था खाली सर ऐसा दिखता था,
चला नक्की नका.
पानी का लेयर दिखता था।
अरे नाचून हात करा ना. सावंत कुठे का सावंत? इकडे पुढे इकडे. हो आता गाणं गायलं ना, खाली गाय. हो नाचा आता, आता नाचा लवकर. सगळ्यांना वर वाटलं का बघ.
एक मिनिट जरा खाली होणार.
म्हणजे आत्ताच झालं ना रे.
दादा जरा वरती येता का मला? एक मिनिट. अरे कुठे पण येऊ द्या. बरोबर उभं राहा, उभं राहा. तुम्हाला एवढं सांगितलं मला इथं उभं राहू नये. मी जुहू चौपाटीतून नाही आलो, मी पण प्रेस मध्ये बरोबर उभं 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 बरं दादा, काम करू, उभा राहता, जाऊ दे.
एकदम नाश्ता करायला यायचं ना आलो.
आता आता नाचा ना लवकर. काय तुम्ही उतरल्याशिवाय होणार नाही.
प्रेमाला फ्रेम अशी फिरव ही फ्रेम आणि नाचायला कोणी कोणी.
उसको बीच में मध्ये जाना, मध्ये जाना जरा सा, उसको बीच में देखना. आणखी ना, आणखी ना.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.